हकसे terkar.
हा, भारी ठेवलं मग भन्नाट गप्पा.
भारी आहे की काहीतरी वेगळं जरा. या गावाचं डायरेक्ट रोमन साम्राज्याशी कनेक्शन होतं. राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आलोय भारतातल्या अशा ऐतिहासिक गावात, ज्या गावाला इतिहासच नाही मात्र संत परंपरेचा वारसा सुद्धा लाभलेला आहे. अ, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल, मी आलोय पूर्वीचं तगर आत्ताचं ter या गावी. योगायोग म्हणजे मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी आणि सर्वांना तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. या ter गावात संत गोरा कुंभार यांचं घर होतं, यांचे म्हणजे त्यांचं गावच आहे ter gaon. आणि विशेष म्हणजे बघा की योगायोग, मी पण terkarच आहे. आमचे पंजोबा त्यांच्या आधीचे कोण इथं तेरमध्ये राहत होते असं म्हणतात, म्हणजे आम्ही तर नाही आहेत मूळ तेरचे, पण नाव तर आहे terkar, तर हकसे terkar. तर आपले काय बालमित्र बसलेत जे गंध लावायला उत्सुक आहेत, त्यातल्या त्यात आपण फिक्स केलं. उठ ना उठ ना, काय बसला हा मित्र आहे. नाव काय तुझं?
सतीश.
सतीश. आपल्याला सतीश गंध लावणार, त्याचे मित्र दोस्त आहेत. अरे तुमचे नाव सांगा की जरा.
अमित.
अमित. श्यामल्या, श्यामल्या, श्याम्या का श्यामल्या?
श्याम्या. श्यामे.
<laughs>
श्याम्या श्याम्या.
श्याम्या लय लाजायलेत बोलायला, हे नाही लाजायचा. ते गंधात काय काय असते माहिती का? काय काय असते जरा सांग बरं आम्हाला. हे हे काय काय असते सांग बरं. हे काय असते? बुक्का, हे खडू आणि हे अष्टगंध, हे तिन्हीचा मिळून गंध.
हम्म. खडू. अष्टमी. अष्टमी.
आज माझ्यासोबत आहे अभिजित, जो मागच्या गजानन महाराजच्या पालखीच्या व्हिडिओत होता. नमस्कार.
नमस्कार.
प्रत्येक व्हिडिओची सुरुवात राम राम मंडळी अशी होती आणि अं, देवाचं नाव घेऊनच होती तसं म्हणलं तर. आणि आजही आपण व्हिडिओ काढतोय ते देवाच्याच ठिकाणी काढतोय. आज खूप सारं पब्लिक अटेन्शन भेटणार आहे मला, एवढं तर फिक्स आहे, कारण इथल्या लोकांना सवय नाही व्लॉगिंग विगिंगची. होय अभि, काय वाटतंय, दहा पाच सबस्क्रायबर वाढतील का आज?
सहज वाढते.
तुम्ही करा, तुम्ही वेळ वाया घालू नका, फुकट असते हो. तेव्हा इकडे साईडला बटन असते, सबस्क्राईब खटॅक करून दाबून टाका, बेल आयकॉन प्रेस करा. जय श्रीराम. मला अभि सांगतोय की रक्तदान कर म्हणून, <laughs> इथं मला रक्ताची गरज आहे. <laughs> अभि सांगते रक्तदान कर, उलट तू केला पाहिजे.
हम्म, करतो करतो.
फिट खाऊन खाऊन फिट झालाय तू आता, नीट झाल्यापासून अं, दिवस रात्र नुसतं खातोय सिरीज बघ.
हम्म, <laughs> हेच काम आहे.
सध्या तर तेच काम आहे. कुठनं आला? कानेगावचा आहे का? लय चुळबुळ चुळबुळ करायला, गपकी जरा गपकी, लय चुळबुळ करायला होय रे.
तर मित्रांनो दर्शन घेतलंय मी आत्ताच. माझ्या मागे जे बघताय हे मंदिर खूप पुरातन मंदिर आहे, खूप म्हणजे याची माहिती तुम्हाला कुठेही भेटूनच जाईल यूट्यूबच्या कुठल्याही व्हिडिओमध्ये. हे मंदिर आहे महाकालेश्वरचं मंदिर. आतमध्ये गाभारा आहे, गाभाऱ्याच्या नंतर स्पेस आहे, स्पेस नंतर अजून म्हणजे दर्शन असं तीन टप्प्या तीन टप्प्यांना बाहेर आपण दर्शन घेतो. त्याची बांधणी सुद्धा खूप वेगळी आहे. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या अंडर काही जागा आहेत तिथं तेरमध्ये. उत्खननचे स्पॉट सुद्धा आहेत, तुम्हाला दाखवेल ते सुद्धा दाखवेल, त्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवणारच आहेत. जर मला पॉसिबल झालं तर मी याच व्हिडिओत बनवल, नाही पॉसिबल झालं तर मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला, कारण म्युझियमला पण जायचं. मी धाराशिवचा असून, मी स्वतः terkar असून मी अजून इथलं म्युझियमला व्हिजिट नाही केलेलं.
कृष्ण हरी.
कुठून आले तुम्ही?
औसा.
औषध खास दर्शनाला आले का?
दर्शनासाठी आला. भादा गाव सगळे सगळे भाद्यातले आहोत.
सगळेच का?
लाईनला आहे आम्ही आता, दर्शन थोड्या वेळात होईल.
हा झालं.
ओके.
जी बोलत ना कॅमेरा समोर
नाही, मला सवय कॅमेऱ्याची, काय नाही तसं.
बघा. तुम्ही सगळे औषधाचे आहेत का? बरं बरं, चालेल, सबस्क्राईब करा पण आठवणीने. तर हे माझ्या मागे बघितलं तर हे आहे संत गोरोबा काका यांचं समाधी मंदिर. संत गोरोबा काका यांच्याविषयी सांगायचं झालं तर एक थोडक्यात माहिती देतो. संत गोरोबा काकांची तुम्हाला आख्यायिका माहीतच आहे. त्यांचा जो घडलेला विठ्ठल भक्तीने जे काही त्यांचे हात कापले गे-, त्यांनी कापले होते ते हात परत आले वगैरे वगैरे अशा खूप साऱ्या गोष्टी ऐकल्याच असतील. पण विशेष म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु म्हणून अशी यांची ओळख आहे संत गोरा कुंभारांची. तर खरंच आपल्या धाराशिवमध्ये असं स्थान आहे, एक तीर्थक्षेत्र आहे. आता मी इथं मंदिरात आहे, काही स्क्रिप्टेड नाही आहे, काहीच नाही. हा भैया बघा इथे आलाय. काय नाव तुझं?
आयुष.
आयुष. तर हा आला आणि मला म्हणला की काय चाललंय काय नाही, आणि म्हणला मी तुझा सबस्क्रायबर आहे. खरंच आनंदाची गोष्ट आहे, लोकांपर्यंत आपले व्हिडिओज पोहोचतायत. सगळे व्हिडिओ बघतो आठवणीनं. हॅलो कर, हॅलो कर की.
जय जय राम.
जय जय रामकृष्ण. धाराशिवचे युट्यूबला डायरेक्ट उद्या सकाळपर्यंत युट्यूबला येऊन जाईल भन्नाट गप्पा.
dharashiv बर. काय चॅनलचं नाव काय भाई? बर बर, चालेल.
पुन्हा सोय
भैयाजी, चांगला घ्या व्हिडिओ. हा.
नक्की करा सबस्क्राईब. तुमच्यातर्फे काय काय नाव तुमचं?
कानडे, सोहम कानडे.
सोहम कानडे. हे बघ इथं प्रसादाचं वाटप चालू होतं, मसाला दूध. ते मसाला दूध घेतलंय मी पण, आबीनं पण, लयच पोळायलंय पण. आणि इथं पेढ्यांचे स्टॉल लागले, जे आपला कुंथलगिरीचा पेढा जो म्हणतो, खव्याचा पेढा, तो जगप्रसिद्ध असा पेढा, त्याचे स्टॉल इथं लागलेले आहेत.
पेढा सत्तर, ऐंशी, शंभर, तीन क्वालिटी आहेत.
कुठ सत्तर ऐंशी शंभर.
शंभर प्युअर खवा नुसता.
बरोबर घे आबी.
बघा सर, भारीमध्ये एकदम खव्याचा.
धाराशिवचे लोक कमी आणि लातूरचे जास्त दिसतात आहे का?
लातूरचे जास्त आहेत.
कसं काय असं बरं?
लातूर का आहे कारण अं, लातूर एक वेगळा जिल्हा आहे मानानं धाराशिवपेक्षा भाविकाच्या बाबतीत.
<laughs> हा
सगळे जास्त भाविक हिथंच नाही बरं का, कुठेही.
हा
आम्ही बालाजीवर बी गेलो तर जे एम एच चोवीसच्याच गाड्या जास्त दिसते ते त्या बाबतीत आहे.
आहे ना, मी तेच म्हणलं धाराशिव आता ter मध्ये आलोय, चला मी पण terkarच आहे, मग म्हणलं चला लोकांना घेऊ.
हां हां नाही, पण लातूरच्या बाबतीत नाही, त्या बाबतीत
पण लोक तर लातूरचेच दिसायले, धाराशिवचे तर कमीच दिसायले. म्हणलं ही काय जादू झाली,
धाराशिवचे कमीच राहते ते.
हा, भारी ठेवलं मग bhannatgappa.
भारी आहे की काहीतरी वेगळं जरा नाही का.
ओळख होती.
मंदिर पूर्ण फिरून झालंय, दर्शन घेतलंय, खूप छान दर्शन झालं. व्हिडिओ फोटो काढण्यास परमिशन नाही, त्याच्यामुळं मी काय जास्त त्याचं फुटेज नाही काढले, पण ते परिसराचे काढले. तिथं मस्तपैकी जे दूध वाटप चालू होतं, मसाला दूध, ते पिलं. हा दुधानं जरा राहत मिळाली थोडीफार. तर आम्ही बसलोय घाटावरती. कसं वाटायलंय अभि तुला बसून इथं
एकदम मस्त निसर्गरम्य परिसर आहे.
निसर्ग? धाराशिवमध्ये पहिल्यांदा नदी काठी बसायचा मौका भेटलाय, <laughs>
हो, तेरणा नदी आहे.
तेरणा नदी. मित्रांनो हेच होतं आजचं व्हिडिओमध्ये की मी दर्शनाला येणार होतो तेरला, तर योगायोगानं आज आषाढी एकादशी निमित्त मी तेरला आलोय. त्यानंतर आता पुढं जाणार आहेत आम्ही जिथं एक्सकॅव्हेशन सेंटर आहे, जे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे, इथं काय म्हणतात पुरातत्व विभाग, जास्तच इंग्लिश मारायला लागले, पुरातत्व विभागाचे. तर त्या ठिकाणी पण आम्ही जाणार आहेत. आलोयच तेरला तर काय असं बी काय कामधंदे नाहीत आम्हाला, रिकामीच बसलोय नाही का. नाही रे मित्रांनो, खास करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय आपण. भन्नाट गप्पाची हवा झाली आज सगळीकडे तेरमध्ये, तेरच्या मंदिरात लय लोकांनी सबस्क्राईब बिबस्क्राईब करून टाकले. होप लवकरच आपले ten K road to ten K होईल, लवकरात लवकर करून टाका. हिट करा सबस्क्राईब, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. धाराशिवचं पोरगं एवढं व्हिडिओ बनवायला, एवढं आठ तासानं व्हिडिओ बनवायला, जरा करा सबस्क्राईब करा. आणि मागून बाया बाया कोणतरी बोलवतोय, जरा हाय हॅलो म्हणा जरा. नाव सांगा की जरा, नाव सांगा की तुमचे
हाय मित्रांनो.
अरे तुझं नाव सांग. नाव सांग की तुझं.
नाव सांगा की. पहिलवान दिसायला तुम्ही तर, जरा मला टिप्स द्या की जरा बॉडी बिडी वाढवायचं.
नुसतं जेवण करा.
नुसतं जेवण, मटन चिकन खायचं का? अरे देवाच्या ठिकाणी आलो जरा.
अरे खात नाही मी दाद्या.
खात नाही. तुमचं राज काय ह्याचा बॉडीचं?
खायचं नुसतं, खायचं झोपायचा तीन टाइम.
नुसतं खायचं का?
खायचं आणि झोपायचं.
खायचं आणि झोपायचं का? बरं बरं. काय कसला व्हिडिओ काढायचा सांगा की.
काय नाही, रील्स बील्स काढाय म्हणलं, हे आमचा मित्र आहे.
उगाच हेअर कट केलंय वाटायला, केस उगाच कट केलेत.
लय बारीक दिसायला.
बारीक तर दिसायलोय पण असं येड दिसायलोय रे मी.
नाही,
जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए.
तेल नाही लावलं तू, बारीक दिसायला.
अरे अरे तेल संपलं आज लावताना, जाऊ दे काय नाही. मित्रांनो तर ही माझ्या मागे बघताय ती तेरणा नदी.
जी छोटीशीच आहे धाराशिवमध्ये. तुम्ही कायच अपेक्षित करता की एवढ्या मोठ्या मोठ्या नद्या थोडीच येणार आहेत. तर आता दर्शन वगैरे झाले, मित्रांबरोबर गप्पा गोष्टी झाल्या, नवीन मित्र काही बनले, लोक काही बनले. माझ्या पायात गोळा आलाय चांगलाच, आता पाय दुखायला लागलेत, मांड्या दुखायला लागल्यात. रात्री झोप नाही झालेली, एडिटिंग वगैरे करत बसलो होतो. आता जातोय आम्ही डॅमला, terna dam जे आहे त्या ठिकाणी. माझ्या व्हिडिओत मागे जर बघितलात ते बघा, रेड येलो व्हाईट शर्टवाले लोक, पब्लिक अटेन्शन, नुसतं पब्लिक अटेन्शन. दिल्लीला जेव्हा गेलो होतो तेव्हाही लोक बघायचे, म्हणजे एवढं बघत नव्हते, पण तेव्हा एक होतं त्यांना भाषा कळत नव्हती, त्याच्यामुळे ते इग्नोर करून टाकायचे. आता इथं लोकांना भाषा कळते, त्याच्यामुळं जास्तच अटेन्शन भेटते.
A few hours later.
मित्रांनो आत्ता मी आलोय रामलिंगप्पा लामतुरे म्युझियम, रामलिंगप्पा लामतुरे संग्रहालय जे तेरमध्ये आहे. तुम्हाला माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, तर यात रोमन काळापासून जे इतकं उत्खनन होतं तेरमध्ये, तर रोमन काळापासून जे इथं वस्तू ठेवलेल्या आहेत. हे बघा, late Shri Ramlingappa Lamture government museum Ter. आतमध्ये फोटो व्हिडिओ काढायला बंदी आहे, त्याच्यामुळे मी इथंच काढतोय. तुम्हाला थोडेसे फुटेज दाखवील, जेवढं मला दाखवता येईल तेवढं.
A few moments later.
गाबी, कसं वाटलं म्युझियम?
नंबर.
कधी बघितलं होता का? आपण ह्या असल्या वस्तू बघायला पुणे मुंबईला जातो नाही का?
हो, आपल्या इकडलं बघायचं राहून जातं.
आपल्या इकडलं बघायचं राहून जातंय.
हे पाहिजे.
हे बघ, आता याच्यात पावसामुळे पाणी साचलंय. अरे कावळ्या गपकी. हे बघा उत्खनन बघा, केलंय बी त्यांनी इतकं भारी, बनवलंय बी एवढं भारी त्या लोकांनी तेव्हाच्या काळात. आणि उत्खनन करताना जे आपले आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे लोक असतात त्यांनी सुद्धा किती भारी बनवलंय बघा. मित्रांनो असं म्हणतात की तेरचा, तगर गावचा, म्हणजे पूर्वीचं तगर, आत्ताचं तेर, तगरपूर असं भरपूर नाव आहे. तर या गावाचं डायरेक्ट रोमन साम्राज्याशी कनेक्शन होतं. सिल्क रूट जो आपण म्हणायचो, सिल्क रूटवर हे गाव पडायचं. भरपूर सारा इतिहास आहे, भरपूर सारे इतिहासाचे व्हिडिओज तुम्हाला भेटतीलच. नक्की ते सुद्धा व्हिडिओ बघा, माझे व्हिडिओ बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. दोन हजार वर्षापूर्वीच्या पण आधीच्या मूर्त्या आहेत तिथं, नक्की या बघायला. जे धाराशिवकर आहेत, जे बाहेरचे आहेत, मराठवाड्यातले आहेत, आपल्या इथं म्युझियम आहे, खूप भारी म्युझियम आहे, रामलिंगप्पा लामतुरे म्युझियम तेर म्हणून जर सर्च केलं तर तुम्हाला गुगलवरती भेटून जाईल. खूप सारे व्हिडिओजही आहेत त्याचे, तर नक्की या इथं व्हिजिट करा. कसं आहे, आपण पुणे मुंबईला जातो, तिकडली म्युझियम बघतो, तिकडे वा वा करतो, आपलेच म्युझियम राहतात बघायचे, आपल्याच गोष्टी राहतात. तर आपले
खूप जणांना माहित सुद्धा नसेल की आहे म्हणून सुद्धा तेरमध्ये आपलं म्युझियम.
म्युझियम आहे ना, भारी. काय वाटलं तुला कॉईन त्यांच्या, त्यांचे जे कॉईन एवढे एवढे ते ग्राममध्ये नव्हते, ग्रेन्समध्ये होते.
नाणी नाणी मस्त होती. कॉइन्स.
वेगळंच काहीतरी ते मोजमापाचं यंत्र आहे त्यांचं, ग्रेन्स, आपण ग्राम्समध्ये मोजतो.
एका बाईच्या हातातून गाडगं निसटलं.
हां,
हीच गाडगं त्या बाईच्या नाकावर, त्या बाईच्या डोळ्यावर, त्या बाईच्या कानावर, ह्या बाईच्या मानगुटावर, ह्या बाईच्या होटावर गाडगं ती प्रत्येकीला मारायला लागला.
सगळ्यांच्या अंगावर उडलं ते.
ही माणसं अशी आहे ती की पांडुरंग सुद्धा फिका आहे त्यांच्या पुढे.
नाही आजी, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
असं आहे ते की त्यांचं आणि ताटच माझं वेगळं नाही. इतकं मला त्यांनी जीवाच्या पलीकडे सांभाळलं.